नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AJ production या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण माहिती घेणार आहोत कालच झालेल्या हिंद केसरी मैदानाचे निकालाबाबत. हा कालचा जो झाला त्याने इतिहास रचला असंच सगळीकडे चालू होतं, कारण त्या प्रमाणात जी बक्षिसे होती ही भरपूर मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे खरंच आधी कोणाला पण नाही ठरवायचं. बघितलं ना फॉर्च्युनर कोण घेऊन गेलं. म्हणून मी नेहमी सांगत असतो की प्रत्येक वेळी ज्याचं त्याचं मैदान असतं, पण आज मैदान या वाघाचं होतं, ज्याने प्रथम फॉर्च्युनर या गाडीचं बक्षीस मिळवलं होतं. खूप खतरनाक पळाला. खरंच बादशाह जो असतो तो अगोदर ठरवून त्याला काहीच अर्थ नसतो. निकाल लागल्यानंतर तो आपल्या प्रयत्नातून खरा विजय दाखवत असतो. तो खरा हिंदकेसरी, तो खरा बादशाह. असंच एक नाव लौकिक केलंय छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस हिंदकेसरी लखन, श्रीनाथ केसरी मैदानाचे एक नंबरचे मानकरी लखन व सर्जा जोडी, हिंदकेसरी गाडी चालक किशोर भाऊ छत्रपती संभाजीनगर त्यांचे लखन या हिंदकेसरी बैलाचे जे मालक आहेत ते आहेत मनोहर पाटील चव्हाण. त्यांच्या तालमीत तयार झालेला हा लखन, त्यांची जी मेहनत ती त्याने आज पूर्णतः सार्थक केली व आपल्या अंगावर व आपल्या मालकाच्या अंगावर गुलाल उधळला. एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आपल्या बैलामुळे आपल्या अंगावर गुलाल उधळणं खूप अभिमानाची गोष्ट असते त्या मालकासाठी, कारण त्यांनी पण एवढा जीव ओवाळून आपल्या बैलासाठी जी मेहनत घेतली असते ती आज त्याने सार्थक करून दाखवली. तसेच दुसरा जो आहे लखन व सर्जा. सर्जा हा अत्यंत गरीब कुटुंबातील असा बैल आला होता तिथे. काल प्रथम आल्यानंतर, अगोदर आल्यानंतर त्याला कोणी काही विचारलं नाही, कोणी काही प्रश्न विचारले नाही, मुलाखत घेतली नाही. पण ज्यावेळी त्याने ते मैदान गाजवलं, विजय मिळवला, त्यावेळी सर्वांनी त्याच्याकडे धाव घेतली. म्हणजे अगोदर आपण कोणालाही जज नाही करू शकत, हा येईल तो येईल. खेळ झाल्यानंतर कळतं नेमकं गाजवणार कोण आहे. त्यामुळं तो जो होता सर्जा हा 500 किलोमीटर अंतराहून म्हणजेच हिंगोली जिल्ह्यातून आलेला असा गोरगरिबाचा बैल होता.
आज त्या मालकाने जेवढी मेहनत, एवढा जीव त्या बैलाला लावला, त्याने तो पूर्णतः सार्थक केलं असं त्या मालकाचे जे अश्रू आहेत, जे आनंद अश्रू आहेत ते सांगत आहेत. तसेच त्यांचं जे एक स्वप्न असतं प्रत्येकाचं, एवढा मोठ्या बक्षीस वितरणासाठी आपण सुद्धा त्यात सहभागी व्हावं, कारण हे जे बक्षीस आहे हे मंत्रालयामध्ये जाऊन स्वीकारावं लागणार आहे. म्हणजेच एका गोरगरीब शेतकऱ्यासाठी एवढं मोठं बक्षीस स्वीकारण्यासाठी मंत्रालयात जाण्याचं जे भाग्य आहे ते त्यांना लाभतंय. त्यामुळं त्यांचे जे आनंद आहे तो अत्यंत दुगणीय आहे. तसेच आपल्या मेहनतीच्या आणि स्वबळाच्या याच्यावर त्याने एक धमाका करून दाखवला, त्याचं नाव म्हणजेच सर्जा. त्यांची जी मेहनत ती आज खरं एक चांगल्या प्रकारे सार्थकी लावली या बैलाने. कालपर्यंत मी म्हणत होतो मथुर तुमचा मेहबूब हा हिंदकेसरी, पण आज जे झालं खरंच माझ्या मनासारखं झालं की एका गरीबाच्या घरामध्ये फॉर्च्युनर जी आहे ती जायला पाहिजे आणि खरंच तेच आज घडलं. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.